Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
या ठिकाणी उजनी जलाशयामध्ये जे अ, नावपलटी झाली होती त्या नावेमधील सहा प्रवासी बेपत्ता होते. त्यापैकी पाच मृतदेह अ, पडलेले आहेत. आपण या उजनी जलाशयाच्या अ, पात्रामध्ये आहोत. अ, या ठिकाणी अ, ग्रामस्थ जे आहेत या ग्रामस्थांकडनं आपण त्यांची भेट घेणार आहोत. नेमकं ही घटना घडण्याच्या पाठीमागलं कारण काय होतं आणि नेमकं शासनाकडनं काय अपेक्षित आहे?
नमस्कार.
नमस्कार. अ, काय तुम्हाला काय वाटतं?
मी कळाशीचा कळाशी ग्रामस्थ आहे. तर ज्या लॉन्च सोडले त्यावेळेस वारा आणि पाऊस नव्हता.
बरं.
त्यानंतर मध्ये आल्यानंतर वारा पाऊस सुरू झाला आणि अचानकच सुरू झाल्यानंतर परत वाऱ्याची दिशा बदलली. बदलल्यानंतर लॉन्च पलटी झाली, त्याच्यामध्ये सहा लोक मृत्युमुखी पडली. तर प्रथमतः आपण त्यांना अ, ह्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो की परत प्रवास म्हणजे सिक्युरिटीनुसार व्हावा एक अपेक्षा आहे आणि शासनाने लवकरात लवकर घ्यावे की पूल लवकर करावा आणि नंतर परवान्यासाठी प्रत्येकाला सेफ्टी म्हणा म्हणा हे दिलं पाहिजे, काळाची गरज आहे.
हां. अ, आता जे अ, प्रवासी या ठिकाणी अ, म- मृत्युमुखी पडलेले आहेत, कदाचित या सहा प्रवाशांच्या मृत्युमुखीस जबाबदारी अ, जे आहे ते अ, नावचालक आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो. नावचालक आहे ना त्याच्यामध्ये.
का सहाही प्रवाशांना अ, जॉकेट नव्हते, कसले अ, संरक्षण नव्हतं.
नाही. रक्षण नव्हतं नव्हतं.
काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
बदल म्हणजे असं वाटतंय की फार अ, दुर्दैवी वाटतंय ना. जॅकेट असणं गरजेचं आहे, म्हणजे काळजी घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कसं कसं आहे, कुणी प्रत्येकाचा जीव एकच. प्रवास करताना
अ, ही नाव पलटी होण्याच्या अगोदर ही या ठिकाणी दुसरी एक घटना घडली होती.
हो, ते घडली होती, पण ते चालकच स्वतः होते, ते उडी मारून बाहेर आले ते.
अ, हं. आता असंही समजतंय जी अ, नाव या ठिकाणी पलटी झालेली आहे, या नावेचा जो चालक होता या चाच पोहता येत नव्हतं.
हं. हो. हो, बरोबर आहे.
मग अ, तुम्हाला असं वाटत नाही का की जेणेकरून बाबा अ, या नाव जोडी आहे या नावाड्यालाच पोहता येत नाही तरी आपण त्यांना नावेमध्ये बसतोय?
त्याला पाहणं हो, साहजिक आहे. हो, त्यांना ट्रे आणि प्रशिक्षण सुद्धा दिलं पाहिजे.
प्रशिक्षण दिले जे महत्वाचा मुद्दा आहे. काय वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय की बाबा चालक आहे त्यांनी प्रशिक्षण घेऊनच ते चालवाय पाहिजे ना, अशी दुर्घटना घडणारच नाही ना.
हां. हा,
आणि ह्याला परवाना बी पाहिजे शासनाचा.
प्रशिक्षण घेऊन अ, हे हे चालवलं पाहिजे. यापेक्षा हा जो पूल आहे हा पूल मंजूर होणं आणि या पुलाचं काम लवकरात लवकर होणं हे महत्वाचं आहे की ते चालवणं महत्वाचं आहे?
हो. गरज नाही नाही, पूल होणं गरजेचं आहे. हे असं दुर्घटना घडणार परवानगी नाही, ते काय नाही, ते ती चालू होती त्या, त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना घडणारच, याला पूल.
पूल होणं. अ, आपण पाहू शकता या ग्रामस्थांच्या अ, या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या लवकरात लवकर पूल झाला पाहिजे जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. मी अतुल सोनकांबळे, कॅमेरामन आदर्शसह.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.